श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, श्री समर्थांच्या तत्त्वज्ञानास दोन अंगे आहेत. माणसाच्या वर्तमान जीवनरचनेत परिवर्तन घडवून आणणे हे एक अंग आणि परिवर्तित जीवाला सच्चिदानंद स्वरूप शिव अथवा ईश्वर बनवणे हे दुसरे अंग होय. एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये या दोन्ही गोष्टी जो घडवून आणतो तो सद्गुरू पदवीला योग्य असतो. छांदोग्य उपनिषदामध्ये सद्गुरूला आचार्य म्हटले आहे. आपल्याला सद्गुरूंचे शरीर तेवढे दिसते, त्याच्या जीवनार्थ शारीरिक क्रिया म्हणजे खाणे, पिणे, झोप घेणे, मलमूत्र विसर्जन करणे इत्यादी आपल्यासारख्याच घडतात. पण ज्या अर्थाने आपण आपले शरीर असतो त्या अर्थाने तो त्याचे शरीर नसतो. तो शरीरात राहणारा सत्य ज्ञानस्वरूप अनंत आत्मा असतो. अनंत जीवन, असीम ज्ञान व अखंड आनंद हे ज्याचे वास्तविक स्वरूप असते तो सद्गुरू होय. त्याच्या अंतरी व बाहेरी परमानंदाची धारा सतत वाहते. आत्मस्वरूपातच तो सदैव रमतो. म्हणून आत्मानंदामध्ये मग्न राहूनच त्याचे देहविषयक सर्व व्यवहार चालतात. दिसायला तो माणूस दिसतो खरा, पण ईश्वरच मूर्त होऊन त्याचे शरीर धारण करतो. सद्गुरू म्हणजे अभिव्यक्त सच्चिदानंद अथवा व्यक्त दशेला येऊन इंद्रिय गोचर झालेली सद्वस्तू होय. सद्गुरूच्या देहामध्ये तत्वस्वरूप सत आकृती धारण करते. ज्ञानस्वरूप चित त्याचे निर्मळ अंतःकरण बनते आणि निर्विशेष आनंद निस्वार्थी प्रेमाचे रूप घेतो. सद्गुरू साकार असतोच, पण तो खरा निराकार असतो. बुद्धीने त्याचे वास्तविक स्वरूप कळणार नाही. इंद्रिये व मन निराकारापर्यंत पोचू शकत नाहीत. ज्ञानस्वरूप आत्मा स्वयंप्रकाश आहे, म्हणून आत्माच आत्म्याला जाणतो. तेथे जाणणारा आणि जाणला जाणारा दोन्ही एकत्र असतात. अर्थात सद्गुरू रूप होऊनच सद्गुरूला ओळखावे लागते. सद्गुरू हाच पुरुषोत्तम होय. जडसृष्टीची प्रेरक शक्ती आणि जीवसृष्टीचा अंतर्यामी संचालक, प्रेरक, प्रकाशक व स्वामी तोच आहे. सद्गुरू जसा ज्ञानस्वरूप आहे तसा प्रेमस्वरूप पण आहे. त्या प्रेमाची प्रत केव्हाही निराळी व अतिमानव असते. तेथे प्रेमी व प्रियतम यांच्यामध्ये भेदच उरत नाही. ब्रह्मसागरात सदैव विहार करणारा सद्गुरू अलौकिक रूपाने अजन्मा असतो. लौकिक रूपाने तो मानवदेह दिसतो. सामान्य लोक तोच तो असे मानतात. सद्गुरू म्हणजेच खुद्द ईश्वराची विभूतीच होय. लौकिकात अनुगत असलेले अलौकिक सच्चिदानंद पाहण्याची एक विलक्षण दृष्टी आहे.
ज्या शिष्याला ती लाभते त्याला सद्गुरूमध्ये ईश्वरी सौंदर्य, माधुर्य, ऐश्वर्य आणि चातुर्य स्पष्ट दिसते. मडके मातीहून, ठिणगी अग्नीहून आणि बर्फ पाण्याहून वेगळे होऊ शकत नाही, तसाच सद्गुरू ब्रह्मस्वरूपाहून वेगळा असूच शकत नाही. स्थल, काल, धर्म, संप्रदाय, जात, भाषा, लौकिक चालीरीती इत्यादी जीवनातील बंधने सद्गुरूला स्पर्श करीत नाहीत. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक पाच समास दोन गुरुलक्षण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर सम.